हाय मित्रांनो, आज मी करते कांदा भजी सकाळच्या नाश्त्यासाठी. त्यासाठी मी घेतलंय हे बघा, कांदा चिरून घेतलाय. कांदा असा बारीक चिरायचा, हे बघा असं कापायचा पातळ आणि त्याला असं चुरगाळायचं आणि त्यात टाकायचं मीठ. आता मी याच्यात मीठ टाकून ठेवलं आणि अर्धा तास झाकून ठेवलं. असं मीठ लावून ना अर्धा तास झाकून ठेवायचं. मग हे बघा किती पाणी पाणी झालंय बघा. आता मी याच्यात टाकते याच्या अंदाजाप्रमाणे बेसनचं पीठ. तुम्ही जेवढे कांदे कापाल त्याप्रमाणे बेसनचं पीठ टाका. बेसनचं पीठ टाकल्याच्या नंतर त्याच्यात एक थेंब सुद्धा पाणी टाकायचं नाही. त्या कांद्याचं आणि मिठाचं जे पाणी आहे त्याच्यामध्येच पीठ भिजलं पाहिजे, दुसरं टाकायचं नाही. आता याच्यात मी टाकते माझ्या आवडीप्रमाणे मसाला, लाल तिखट. तुम्हाला जे जास्त हवं आहे ते जास्त टाका. चवीनुसार टाकायची हळद, तुम्हाला जसं आवडेल तसं. आता मी हे सगळं चांगलं मस्त मिक्स करून घेतलं आहे बघा. आता मी आणि माझं तेल पण तापलंय. आता मी याच्यामध्ये भजी सोडते. तेल बघा कसं मस्त तापलंय. तेल जर जास्त तापलं ना तर गॅस थोडा मंद ठेवायचा. हे बघा मी गॅस मंद ठेवलाय. आता भजी करपून जाईल. भजी चांगली मस्त लाल झाली आहे बघा. मंद आचच ठेवायचा हा, आणि आता आणखीन करपेल. आता ही हिला तुम्ही खेकडा भजी पण बोलू शकता. आता मी आता ताटामध्ये एक, एक का पेपर टाकले, म्हणजे का तेल जर असेल तर त्याच्यामध्ये सोचून जाईल तेल. मस्त कुरकुरीत भजी तयार आहे.